धामणी रोड रुंदीकरणासाठी काँग्रेसच्या वतीनं रास्ता रोको. शंभर फुटी रोड ते धामणी रस्ता रुंदीकरण करण्याच्या मागणीसाठी काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. शहरातून धामणी तसेच कोल्हापूर आणि कर्नाटककडे जाणाऱ्या वाहनांची या रस्त्यावर प्रचंड वर्दळ असते. तसेच अनेक शाळा आणि काही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या मार्गावर आहेत. मात्र रस्ता अरुंद असल्याने वारंवार वाहतुकीची कोंडी होते, तसेच अनेकदा अपघात होत आहेत आणि म्हणून या रस्त्याचं रुंदीकरण करण्याची मागणी करण्यात आली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली महापालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आणि या मार्गावर जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो आहे. या रस्त्याची दुरावस्था झाल्याने धोका अधिकच वाढला आहे. हा रस्ता सध्या तीस फुटी असून तो ऐंशी फुटी करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे आणि याबाबत त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रदीप पाटील, प्रशांत पाटील, आदिनाथ बापू मगदूम, सुहास पाटील, प्रदीप मगदूम, संदीप पाटील, श्रीकांत हनगुंडे आदी उपस्थित होते.
सर्वांनी इथले लो- जे रहिवासी आहेत आणि आमचे युवा मंचाचे जे कार्यकर्ते आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून आता इथे आंदोलन केलंय. कारण इथे हा रस्ता रुंदीकरण नसल्यामुळे, अनेक इथे हॉस्पिटल असल्यामुळे ऍक्सिडेंट होतात आणि इथे झाडी पण बरीच असल्यामुळे मोठी ती सुद्धा गा- झाडीच्या फांद्या काढल्या जात नाही, त्यामुळे ऍक्सिडेंट होतात. आणि चार मोठ्या शाळा असल्यामुळे लहान मुलांना सुद्धा न्यायचा आणायचा इथे त्रास होतो आणि बरेचसे इथले प्रॉब्लेम आहेत आणि खड्डे सुद्धा बरेच झाले आहेत, त्यामुळे वाहतूक सुद्धा लवकर होत नाहीये. आणि कर्नाटक कोल्हापूर हा रस्ता तिकडनं ट्रक येतात, त्यामुळे नेहमीच इथे रस्ता जाम असतो, त्यामुळे इथल्या नागरिकांची स- गैरसोय होते. त्यामुळे हा रस्ता रुंदीकरण झालंच पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
नेतृत्वाखाली आणि मदनभाऊ युवा मंच, त्याचबरोबर इनाम धामणीतील सर्व पदाधिकारी, दत्तनगर असेल, पद्मावती कॉलनी असेल, यामधील माजी नगरसेवक यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य मोर्चा आज निघाला होता. आमची रस्ता रोको आंदोलन झालं होतं. आमची विशेष मागणी म्हणजे ह्या हा रस्ता त्वरित जेवढ्या लवकरात लवकर होईल त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला रस्ता रुंदी करून रुंदीकरण करून मिळावं अशी मी शासनाला विनंती करतो.
त्या आत्ता आम्ही जयश्री वहिनी व इनाम धामणीचे सर्व नागरिक व SANGLI मार्केट यार्डचा परिसरातील, विश्रामबाग परिसरातील सर्व नागरिक यांनी इनाम धामणी तो मार्केट यार्ड हा रस्ता अतिशय अरुंद रुंद झाला अरुंद असल्यामुळे त्या रस्त्यावर शाळेला जाणारी मुलांची संख्या जास्त आहे. जाण्या येण्यास मुलांना फार त्रास होत आहे आणि कर्नाटकातून येणारे सर्व गाड्या ह्या ह्याच मार्गे जात असतात. तसेच या रोडवर मल्टीस्पेशालिटी चार हॉस्पिटल झालेले असून तीन शाळा हायस्कूल ह्याच रोडवर आहेत. तिथे रस्ता रुंद होणे अतिशय गरजेचे असून आमच्या सर्व धामणीकरांच्या, जयश्री वहिनींच्या व सांगलीकरांच्या परिसरातील ह्या परिसरातील सर्व लोकांच्या मागण्या आत्ता आम्ही मान्य केलेल्या आहे. तरी हा रस्ता लवकरात लवकर व्हावा असे आम्ही विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Dhamani.